अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सर्व जिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक नियोजनासाठीची संपन्न झाली. आम्ही ही निवडणूक ताकदीनं लढवणार आहोत. एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी आणि नगर असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. शिर्डीमध्ये आत्तापर्यंत सर्वच पक्षांनी बौद्धांची मतं घेतली, परंतु बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं नाही. यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलं जाईल. त्याचप्रमाणे दक्षिण नगरमधून ओबीसी समाजातल्या व्यक्तीला आम्ही उमेदवारी देणार आहोत, कारण मराठा समाजाला देखील आम्ही चार ठिकाणी उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. सगळ्या समूहातल्या लोकांना उमेदवाऱ्या दिलेल्या असून इथं देखील नगरमध्ये आम्ही ओबीसी समाजाला उमेदवारी देऊन ओबीसी प्रवर्गाला प्रतिनिधित्व देणार आहोत. ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढवणार आहोत, कारण इथं महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आहेत आणि दोघंही हे प्रस्थापित वर्गातलेच आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार जरी म्हणत असले की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, गरीब कुटुंबातून आलेलो आहोत, पण त्यांचा ताफा जर बघितला तर तो शंभर शंभर दोनशे दोनशे गाड्यांचा ताफा आहे. दोघंही गुंडागर्दी करणारे आहेत. त्याच्यामुळं नगरकरांना नवीन पर्यायाची वाट बघतायत. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही चांगला चेहरा, समाजाबरोबर राहणारा कार्यकर्ता, समाजासाठी धावून जाणारा कार्यकर्ता, स्वच्छ चारित्र्याचा कार्यकर्ता आम्ही उमेदवार देणार आहोत. नाही, आतापर्यंत आमच्याकडे नगर दक्षिणसाठी किमान सात लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. ओबीसी प्रवर्गातले आहेत, काही दोन एस सी प्रवर्गातले आहेत, परंतु सात लोकांनी आमच्याकडे मुलाखती दिलेल्या आहेत ओशी ओबीसी प्रवर्गातले. शिर्डीमधून पंचवीस उमेदवार आहेत ज्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत. एक तीन चार दिवसामध्ये आम्ही तो सगळ्या दोन्ही मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करणार. इथं भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण माने पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटले की प्रकाश आंबेडकर यांचं पोट भरलं आहे, आता त्यांनी इकडे यावं. मला असं वाटतं की कुणाचं पोट भरलं आणि कुणाचं कोण उपाशी आहे हे त्यांनी बोलू नये. लक्ष्मण मानेंचं मोठं पोट आहे, त्यांचं पोट तेव्हाच भरले, खूपच भरलेलं आहे त्यांचं पोट, आम्ही बघतोय सगळं, त्याच्यामुळे त्यांनी याच्यावर न बोललेलं बरं.